खरं तर मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की आजच्या या महाराष्ट्र प्रदेशाच्या नवीन अशा कार्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये खरं तर गेली वर्षानुवर्षाची पक्षाची असणारी फार मोठी अशी मांदियाळी आहे आणि त्या मांदियाळीचा एक भाग म्हणून मलाही एक कार्यकर्ता म्हणून या पक्षाचं अध्यक्ष म्हणून मला जबाबदारी मिळाली आणि म्हणून आजचा हा दिवस आणि या दिवसाच्या निमित्ताने मला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये विशेष लक्ष देता आलं. त्या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित आपले सर्वांचे नेते आदरणीय अमितभाई, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय आपले सर्वांचे नेते देवेंद्रजी, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व जुने सर्व अध्यक्ष, सर्व मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, ज्यांना या कार्यक्रमाचं विशेष असं आमंत्रण दिलं गेलं, असे आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व विश्वस्त ज्याला म्हणतात असे आपण सर्वजण आणि मोठ्या संख्येने उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, खरं तर मला आठवतं की 2014 पासून सातत्याने आपल्या या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अमितभाई इथे उपस्थित आहेत, परंतु त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक पार्टीचं कार्यालय कसं असावं याचा जास्तीत जास्त आग्रह, प्रत्येक शासकीय जिल्ह्यांमध्ये पार्टीचं एक भव्य कार्यालय असावं, त्या कार्यालयामध्ये असणारी व्यवस्था कशा असाव्यात त्या संदर्भामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने सातत्याने मार्गदर्शन, कार्यालयामध्ये आपल्या पार्टीचा असणारा इतिहास की जो लायब्ररी रूपाने त्या ठिकाणी असावा की नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांना त्यांचे रेफरन्स मिळावेत, अशा पद्धतीचं मार्गदर्शन नेहमीच अमितभाई हे वारंवार जेव्हा जेव्हा संघटनात्मक बैठकांसाठी महाराष्ट्रात आले तेव्हा तेव्हा सातत्याने करत राहिले. आणि आज भारतीय जनता पार्टीचं वर्षानुवर्ष 90च्या दशकामध्ये नरिमन पॉईंटच्या इथे असणारं आपलं कार्यालय, धरमसिंगजी असतील, गडकरी साहेब असतील, त्यावेळच्या काळामध्ये मुंडे साहेब असतील, रघुनाथजी असतील, ही सर्व मंडळी त्यावेळची असणाऱ्या ह्या सगळ्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं त्यावेळचं ते कार्यालय आज पक्षाचा होत असलेला विस्तार लक्षात घेत असता पक्षाला एक चांगलं मुंबईमध्ये मोठं कार्यालय असावं असं स्वप्न भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा वर्षानुवर्ष पाहत होता. परंतु मुंबई आणि ह्या भागांमध्ये अशा मोठ्या कार्यालयासाठी जागा उपलब्ध होणं तेवढं शक्य नव्हतं आणि म्हणून अनेक प्रयत्न करूनसुद्धा काही ना काही कारणांसाठी का होईना कुठेतरी अपयश येत होतं. परंतु सातत्य ज्याला म्हणतात, आपले नेते आदरणीय देवेंद्रजींचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण मी आठवतं की ते त्यावेळेला जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने याचा पाठपुरावा करत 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 आज या कार्यालयाच्या निर्माणासाठी आजचा तो दिवस उजाडला. खरं तर तुम्हा आम्हा सर्वांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे की आपण सर्वजण येणाऱ्या लवकरच नवीन वास्तूमध्ये जाणार आहोत. परंतु मी आज या व्यासपीठावरून आपणा सर्वांना आणि विशेष करून अमितभाई ज्यांनी सातत्याने ह्या गोष्टीचा विचार केला की प्रत्येक शासकीय जिल्ह्यांमध्ये पार्टीचं भव्य असं कार्यालय असलं पाहिजे, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वांनी प्रयत्न करू त्या त्या ठिकाणचे असणारे सर्व नेते मंडळी असतील, प्रत्येकाने त्याच्यामध्ये दिलेलं योगदान असेल, आज सर्व जिल्ह्यांमध्ये शासकीय जागा किंवा शासकीय कार्यालय जो जिल्हे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय हे आता येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्ये सर्व ठिकाणी पूर्ण होईल अशी परिस्थिती आता निर्माण झाली. बरीच कार्यालय, 2-3 कार्यालय, मग संभाजीनगरचं कार्यालय असेल किंवा विशेष करून की ज्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणची कार्यालय, तर 2 महिन्यामध्ये या सगळ्या कार्यालयांच्या उद्घाटनसुद्धा आपल्याला करता येऊ शकतं अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एक पूर्ण यंत्रणा, एक पूर्ण कमिटी यामध्ये सातत्याने काम करते. सावजी असेल, त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी की यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन या सगळ्या लिगेलिटी सगळ्या तपासून आपलं पार्टीचं कार्यालय, आपली वास्तू ही कशी असावी, कशा पद्धतीने असावी याचा पूर्णपणे ज्याला म्हणतात की वेळ देणं, ज्याला म्हणतात असा वेळ देणारी ही सर्व मंडळी की ज्यांनी यामध्ये दिलेलं योगदान हे सर्वात मोठं आहे. आज विशेष करून प्रकाश मेहताजी असतील, मनोज कोटकजी असतील की ज्यांनी या कार्यालयामध्ये किंवा कार्यालयाच्या या कामामध्ये विशेष लक्ष घातलं, त्यांचंही मी आपणा सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार झालात त्याबद्दल आपणा सर्वांचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.